परतून घेऊ चटणीले. आज मी बनवणार आहे हिरव्या टमाटरची चटणी. तर चला हिरव्या टमाटरची चटणी कशी बनवायची ते बघूया. हिरव्या मिरच्या घेतल्या, लसूण घेतला आणि सांबार घेतला. तर चला आता हिरव्या टमाटरची चटणी आपण बनवू. आता मी गॅस चालू करून घेते आणि हे तावा ठेवून देते. या मिरच्या पण आपण भाजून घेऊ. आता मी थोडंसं तेल टाकून घेते मिरच्यावर. मिरच्या आपण अशाच भाजून घेऊ. आता आपण मिरच्या काढून घेऊ. भाजून झाल्या मस्त. मिरच्या थंड होईपर्यंत आपण टमाटरला काटून घेऊ. हे आता टमाटर काटून झाले आपले. आता आपल्या मिरच्या थंड झाल्या आणि आता आपण हे मिक्सरमध्ये दरदर असं पिसून घेऊ. मिरची, कोथिंबीर आणि लसण आणि सांबार. मी अर्धा चम्मच नमक टाकू राहिली. आता मिरच्या मी पिसून घेतल्या. हे असं दरदर असं पिसून घेतलं मी. गॅस चालू करून घेतला. कढई ठेवून घेते. हे 1.5 चम्मच तेल घेतलं मी, कढईत टाकलं. आता मी ही चटणी तेलामध्ये टाकून घेते. हे झाली टाकून चटणी. याला असं मस्त परतून घेऊ चटणीले. आता चटणी परतून झाली. हिच्यामध्ये हे टमाटर टाकून घ्यायचे. टमाटर टाकू राहिली मी. आता आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊ. आता आपले 5 मिनिट झाले. झाकण खोलून बघू आपण. हे बघा, पूर्ण पाणी आटून गेलं. अशी टमाटरची चटणी मस्त बनवून तयार आहे आपली. हिच्यामध्ये मी थोडासा कोथिंबीर टाकून घेते. हे बघा, टमाटरची चटणी आपली बनवून तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दबावायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हे टमाटरची चटणी मस्त बनवून तयार आहे. अशी टमाटरची चटणी बनवून बघा आणि कमेंट करून सांगा कशी झाली टमाटरची चटणी.